केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम येत्या एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करत असल्यामुळे मध्य रेल्वे कर्मचाऱ्यांसह अनेक कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबासह मोठा दिलासा मिळणार आहे. या पेन्शन योजनेत एन पी एस सीच्या माध्यमातून रेल्वे कर्मचाऱ्यांची दहा वर्ष सेवा झाली तरी अशा कर्मचाऱ्यांनाही लाभ होणार आहे. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असल्याची माहिती नांदेड रेल्वे डिव्हिजनच्या विभागीय आर्थिक सल्लागार प्रज्ञा खंदारे यांनी डी आर एम कार्यालय नांदेड येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
अ, नवीन पेन्शन स्कीम जी आली आहे त्याला यू पी एस म्हणतो. ही अ, ह्याच्यामध्ये तुम्हाला गॅरंटीड पेन्शन मिळणार आहे, जे अ, नवी एन पी एस जी होती त्याच्यामध्ये नव्हतं. सेकंडली, ह्याच्यामध्ये तुम्हाला फॅमिली पेन्शन मिळेल. दिस दि इन दिस ह्या स्कीममध्ये पेन्शन तुम्हाला मरेपर्यंत आणि मेल्यानंतर तुमच्या फॅमिलीला, हे या स्कीमचे एक मोटिव्ह आहे. म्हणजेच अश्युअर्ड पेन्शन, जे आपलं ओ पी एसचं एक ओ पी ओल्ड पेन्शन स्कीममध्ये एक जे कॅरेक्टरिस्टिक होती, हे या पेन्शन स्कीममध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे सरकारने. अ, ह्याच्यानंतर तुम्हा एक सेटलमेंट ड्यूजमध्ये तुम्हाला एक लमसम अमाऊंट मिळणार आहे. त्याचा एक विशिष्ट फॉर्म्युला सरकारने दिला आहे, त्याच्यानुसार ती लमसम अमाऊंट मिळेल. आणि अ, ह्याच्यामध्ये दहा हजार मिनिमम पेन्शन मिळणार आहे. भले त्यासाठी तुमचे दहा वर्ष सर्व्हिसचे कंप्लीट असले पाहिजे. इवन तुमचं जे पेन्शनचं कॅल्क्युलेशन कमी जरी असलं, पण मिनिमम तुम्हाला टेन दहा हजार मिळणारच आहे. जे नवीन कर्मचारी आहे, जे न्यू पेन्शन स्कीममध्ये होते, ते डेफिनेटली ह्याच्यावर समाधानी असणार आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला एक अश्युअर्ड पेन्शन भेटलं आहे, अ, जे एन पी एसमध्ये नव्हतं. त्यामुळे असमाधानी असण्याचं काही कारण नसावं असं मला वाटते. आणि जे असं म ह्याच्यामध्ये ऑप्शन दिला आहे, तुम्ही सिलेक्ट करू शकता यू पी एस किंवा एन पी एस. त्याच्यामुळे हे चॉईसवर आहे, कोणाला काय पाहिजे आहे त्यानुसार ते न्यू चॉईस करू शकता.